H S R P म्हणजेच High Security Registration Plate ही जी नंबर प्लेट आहे ती आता सर्व वाहनांना बंधनकारक आहे. ही नंबर प्लेट आपल्या वाहनांना, दोन चाकी असेल, चार चाकी, आपलं जे वाहन असेल त्या वाहनांना बसवणं आता बंधनकारक झालं आहे. आता घरात बसून सुद्धा आपण ही नोंदणी करू शकता, त्याचं पेमेंट करू शकता आणि ज्या ठिकाणी आपण जे केंद्र निवडलेलं आहे, जे सेंटर निवडलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन आपल्याला ही नंबर प्लेट त्या ठिकाणी बसवून दिली जाणार आहे. कुठलेही चार्ज त्या ठिकाणी घेतले जात नाही. फक्त ऑनलाईन आपल्याला जेवढे पेमेंट करावं लागतं तेवढे चार्ज घेतले जातात. काही ठिकाणी आपल्याला घरी सुद्धा काही असे पिनकोड आहे की त्या ठिकाणी घरी सुद्धा येऊन तुम्हाला ती नंबर प्लेट तुमच्या वाहनांना बसवून दिली जाय जाऊ शकते. मात्र जर घरी बसून घ्यायचा जर नंबर प्लेटचा जर पर्याय निवडला तर मात्र तुम्हाला थोडंसं शुल्क जे आहे ते जास्त भरावं लागेल. ही प्रक्रिया तुम्ही लॅपटॉप आणि मोबाईलद्वारे घरी बसल्या अत्यंत कमी वेळामध्ये सुद्धा करू शकता. आता ही प्रक्रिया नेमकी कशी करायची, ही नंबर प्लेट का गरजेची आहे, तर ही एकदम High Security Registration Plate आहे. यामध्ये एक होलोग्राम असणारे, काही सिक्युरिटी कोड त्यामध्ये असणार आहे आणि त्यामुळे जरी तुमची गाडी वाहन कुठं चोरीला गेलं तरी ते ट्रॅक करणं अत्यंत सोपं होणार आहे. आणि त्याचसोबत जे चोरीचे प्रकार सध्या वाढत आहे त्याला देखील एक फार मोठ्या प्रमाणामध्ये आळा यामार्फत बसू शकतो. आणि त्यामुळे आता जर ही नंबर प्लेट नसेल तर आपल्याला आर टी ओकडून किंवा पोलिसांकडून येत्या काळामध्ये जो चलन आहे ते फाडावं लागू शकतं, आपल्याला दंड जो आहे तो बसू शकतो. काही काळानंतर ही बंधनकारक आता ही करण्यात आलेलं आहे. त्यामुळे रोडवरती आता आपल्याला सर्व ठिकाणी याच पद्धतीच्या नंबर प्लेट पाहायला मिळणार आहे. ज्या वाहनांना ह्या नंबर प्लेट नसतील त्यांना मात्र दंड भरावा लागू शकतो. आणि त्यामुळं ही नंबर प्लेट घरबसल्या ऑनलाईन नोंदणी याची कशी करायची याची सर्व माहिती आपण थोडक्यात बघणार आहोत. अत्यंत साधं सोपं, गुगल डॉट कॉम आपल्या मोबाईलमध्ये असेल किंवा लॅपटॉपमध्ये असेल, क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपण गुगल डॉट कॉम या पेजवरती गेल्यानंतर ज्या ठिकाणी आपण सर्च करतो त्या ठिकाणी सर्च करायचं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. या पद्धतीने high security number plate H S R P असं जरी आपण सर्च केलं तरी देखील आपल्याला एक आता महाराष्ट्राची ही वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली आहे, महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटची, transport dot Maharashtra dot G O V dot in. यावरती आपण जेव्हा क्लिक करतो तर क्लिक केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने ही एक वेबसाईट नवीन पेज ओपन झालेलं पाहायला मिळेल. ही वेबसाईटचं नाव आपल्याला पाहायला मिळते Maharashtra H S R P dot com. डायरेक्टही आपण ह्या वेबसाईटला जाऊ शकता किंवा गुगलमधूनही जाऊ शकता किंवा आपल्याकडे जर लिंक अवेलेबल असेल त्या ठिकाणावरून सुद्धा आपण डायरेक्ट तिथे जाऊ शकता. <clears throat> आता वेबसाईट ओपन झाल्यानंतर प्रत्येक वेळेस हा इंटरफेस बदलू पण शकतो. मात्र यावरती कोणते कोणते पर्याय दिलेले असतात, तर आता सध्या जो पर्याय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय का ही प्रणाली केवळ एक चार दोन हजार एकोणावीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी एच एस आर पी बसविण्याच्या बुकिंगसाठी आहे. हा पहिला पर्याय की ज्या ठिकाणी आपण ॲरो दिलेला आहे. दुसरा जो रेड कलरमध्ये तुम्हाला पर्याय पाहायला मिळतोय, तर यामध्ये आपण जर बघितलं रिशेड्यूल अपॉइंटमेंट, म्हणजे तुम्ही जी काही अपॉइंटमेंट घेतलेली आहे ती जर तुम्हाला बदलायची असेल तर इथं रिशेड्यूल अपॉइंटमेंट तुम्ही करू शकता. पुढचा जो पर्याय तिथं पाहायला मिळतोय track H S R P status, म्हणजे तुम तुम्ही अप्लाय केलेलं आहे, नोंदणी केलेली आहे, नोंदणी केल्यानंतर ती जी नंबर प्लेट आहे ती आर टी ओ कार्यालयाकडून त्या जे तुम्ही सेंटर निवडलेलं आहे त्या ठिकाणी ती येत असते. तर त्याचं नेमकी काय स्टेटस आहे, कुठपर्यंत आलेली, काय प्रक्रिया चालू आहे, ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याकरिता हा track H S R P स्टेटसवरती जाऊन क्लिक करू शकता आणि तिथं सविस्तर जी माहिती विचारली जाईल ती तुम्ही टाकून तुम्हाला तुमचं स्टेटस समजू शकतं. रिप्रिंट इनव्हॉइस म्हणजेच तुम्हाला जर जी इनव्हॉइसची कॉपी जर तुम्हाला पाहिजे असेल, तुमच्याकडून हरवली असेल, ती जर तुम्हाला परत रिप्रिंट करायची असेल, जे ॲप्लिकेशन एच एस आर पीचा जो तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर ती जर तुम्हाला रिप्रिंट करायची असेल यावरती क्लिक करून <clears throat> जी सविस्तर माहिती आहे ती त्या ठिकाणी विचारली जाईल, ती त्यातले तुम्ही डिटेल्स टाकायचं, मोबाईल नंबर वगैरे, आणि मग तुम्हाला ही प्रिंट जी आहे ती पुन्हा मिळू शकते. आणि त्यानंतर पुढचा जो पर्याय आहे, तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही ग्रेव्हियन्स असतील तर त्या ठिकाणी हा एक कस्टमर ग्रेव्हियन्स म्हणजे कस्टमर सर्व्हिस इथे देण्यात आलेली आहे. तर आता आपल्याला एच एस आर पी या नंबर प्लेट बनवायची आहे. आपल्या जर वाहन हे दोन हजार एक चार दोन हजार एकोणावीस पूर्वीचं जर असेल तर त्याकरिता आपल्याला नंबर प्लेट जर तयार करायची असेल तर आपण हा पर्याय निवडणार आहोत जो ब्ल्यू कलरमध्ये आहे, ॲरो दिलेला आहे. त्यावरती क्लिक केलं का अशा पद्धतीने एक नवीन परत पेज ओपन होणार आहे. तुमचं मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, कॉम्प्युटरमध्ये, तर यामध्ये असा पर्याय ओपन झाल्यानंतर आता transport dot Maharashtra dot G O V dot in, आता जी ओ व्ही डॉट इन जेव्हा शेवटी असतं तर ती गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, हे सर्वात महत्त्वाचं. तर आता यावरती क्लिक, इथं आपल्याला apply high security registration plate online, तर इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे जे एम एच एक पासून पुढं एम एच सतरा अठरा काय जे भरपूर तुमचा जो नंबर असेल, तुमची तुमच्या वाहनाचा जो नंबर असणार आहे महाराष्ट्रातला एम एच जो काय असेल तो तुम्ही पर्याय इथं निवडून घ्यायचा आहे. उदाहरणार्थ मी एम एच सतरा श्रीरामपूर असं निवडून घेतलेलं आहे आणि सबमिट बटनवरती जर क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर अशी परत एक नवीन पेज ओपन होणार आहे. नवीन पेज ओपन झाल्यानंतर यामध्ये व्हेकल रजिस्ट्रेशन स्टेट ते ऑटोमॅटिकली येतं महाराष्ट्र. त्यानंतर फिटमेंट लोकेशन, आता फिटमेंट लोकेशन म्हणजे तुम्हाला नंबर प्लेट ही तुमच्या घरी बोलवायची आहे की <clears throat> तुमच्या जवळचं जे काही केंद्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्या केंद्रावरती जाऊन, त्या सेंटरवरती जाऊन तुम्हाला ती नंबर प्लेट बसवायची, असे दोन पर्याय तिथं उपलब्ध असतात. जर तुम्ही घरी तुम्हाला ही नंबर प्लेट बोलवून घ्यायची आहे असं जर पर्याय निवडला, होम प्रिमायसेसमध्ये आपल्या घराच्या जवळ जर ही नंबर प्लेट बसवायची असेल घरी बोलवून, तर मात्र तुम्हाला अधिकचं शुल्क जे आहे ते भरावं लागणार आहे. ते शुल्क किती असतं तर त्याची देखील माहिती ही त्या ठिकाणी येत असतं. त्याचं शुल्क देखील आपल्याला तिथे दिसत असतं की घरी जर बोलवायचे असेल तर किती फी ॲडिशनल द्यावी लागणार आहे. आणि तुम्हाला वाटतंय <clears throat> की मी डायरेक्टली जे सेंटर निवडलेले आहे त्या सेंटरवरती जाऊन, ते सेंटर देखील घराच्या जवळच आहे, तर ते सेंटरवरती जाऊन तुम्ही तिथं नंबर प्लेट फिट करायचे आहे, तर तुम्ही ते सेंटर तिथं तो पर्याय तसा निवडायचा. त्या सेंटरवरती जायचंय की घरावरती, घराच्या जवळ तुम्हाला नंबर प्लेट बोलवायची, त्यातला योग्य पर्याय तुम्ही त्या ठिकाणी निवडायचा, तुम्हाला जो वाटेल तो. मात्र घरी जर बोलवली तर अधिकचं शुल्क सेंटरवरती जाऊन तुम्हाला बसवावं लागलं तर शुल्क अधिकचं शुल्क द्यायची गरज भासणार नाही. त्यानंतर H S R P order type, तुम्हाला एक तिथं यावरती क्लिक केल्यानंतर खूप सारे पर्याय येतील. तुमची नंबर प्लेट आधी तुटलेली आहे का, ती तुम्हाला परत बनवायची का, का तुम्हाला complete H S R P kit जी आहे ती तुमचं जुनं वाहन आहे आणि त्या जुन्या वाहनाला तुम्हाला ही नंबर प्लेट पाहिजे. तर आता उदाहरणार्थ हे दोन हजार एकोणावीस पूर्वीचे जुनं वाहन आहे, त्यामुळे मी हा पर्याय निवडलेला होता, complete H S R P kit for old vehicle, म्हणजे दोन हजार एकोणावीस पूर्वीचं वाहन आहे आणि त्याला आता ही नंबर प्लेट निवडायची म्हणून ही हा पर्याय आपण तिथे निवडला. त्यानंतर pin code of a vehicle owner registered address, तुमचं <clears throat> आता ही जी माहिती भरत असताना तुमचं जे आर सी बुक आहे ते आर सी बुक चे झेरॉक्स असेल किंवा ओरिजिनल असेल तुमच्याकडं तर ते घेऊन बसा, म्हणजे ती माहिती व्यवस्थित भरता येईल. मग आर सी बुक वरती पाहून घ्यायचा तुमचा पिनकोड काय आहे, व्हेकल ज्या ज्याच्या नावावरती ते वाहन आहे आणि त्याचा पत्ता म्हणजे त्याचा ॲड्रेस त्या आर सी बुक वरून पाहून घ्यायचा, पिनकोड तिथे टाकायचा. त्यानंतर व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर तो देखील तुम्हाला आर सी बुक वरती जसा आहे तसा पाहायला मिळणार आहे. म्हणजेच उदाहरणार्थ इथं खाली दिलेलं पण असतं, enter your vehicle registration number register in the state of Maharashtra. उदाहरणार्थ तुमचं जे काही उदा नंबर असेल एम एच सतरा ए के झिरो एकशे एक्कावन्न असा जो काही नंबर असेल तो नंबर इथं कोणत्याही गॅप न ठेवता तो फिलअप करायचा आहे. त्यानंतर व्हेकल चेसिस नंबर, चेसिसचा जो नंबर असणार आहे आपल्या व्हेकलचा तर त्याच्यातले शेवटचे पाच अंक इथं सांगितलंय का enter the last five digit chassis number. Chassis जो पूर्ण नंबर तुम्हाला आर सी बुक वरती पाहायला मिळतो त्याच्यातले शेवटचे पाच अंक इथं समाविष्ट करायचे. त्यानंतर vehicle engine number, vehicle engine number मध्ये इथं कोणता नंबर समाविष्ट करायचा आहे तर तिथं सांगितलंय का please enter the last five digit of your engine number. जो इंजिन नंबर तुम्हाला तुमच्या आर सी बुक वरती पाहायला मिळेल त्या इंजिन नंबरचे शेवटचे पाच अंक इथं समाविष्ट करायचे.
त्यानंतर व्हेकल ओनर मोबाईल नंबर, जो तुमचा ज्याची गाडी आहे आणि ज्याने तो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे <coughs> तो नंबर तुम्हाला इथं enter your ten digit mobile number register with Vahan, वाहन जे आहे वेबसाईट त्यावरती जो तुम्ही नंबर रजिस्टर केलेला आहे तो नंबर तुम्ही इथं समाविष्ट करू शकता. आणि त्यानंतर व्हेरीफाय विथ वाहन, आता तुम्ही जेव्हा व्हेरीफाय बटनवरती क्लिक करता तुम्ही ही जी सगळी माहिती दिलेली ती सगळी त्या आर सी बुक जिथं नोंदणी झालेली तिथं त्या डेटाबरोबर ते मॅच केलं जातं. मॅच झाल्यानंतर सर्व डेटा जर बरोबर असेल <coughs> तिथं मॅच झाल्यानंतर नवीन माहिती, नवीन पेज तिथं ओपन होणार आहे. मात्र तुमच्याकडून जर काही चूक झाली तर मात्र नवीन पेज ओपन होणार नाही, डेटा जर जुळला नाही तर. आता नवीन पेज इथे जेव्हा आपण व्हेरीफाय विथ वाहनवरती क्लिक केल्यानंतर नवीन पेज ओपन होतं. आता या नवीन पेजवरती पुन्हा तुम्हाला व्हेकल रजिस्ट्रेशन पूर्ण डेटा तुमचा मॅच झाल्यानंतर व्हेकल रजिस्ट्रेशन डेट तुम्हाला ऑटोमॅटिकली दिसणार आहे. त्यानंतर सिलेक्ट व्हेकल टाईप, व्हेकलचा टाईप तुमचा कोणता आहे तो देखील बऱ्याच वेळेस तिथे ऑटोमॅटिकली येतो. तर इथं उदाहरणार्थ त्या व्हेकलचा टाईप होता जे आपण उदाहरणार्थ फॉर्म भरण्यासाठी घेतलेला होता, लाईट मोटर व्हेकल होता त्याचा टाईप, तो ऑटोमॅटिकली तिथं आला. आणि जर येत नसेल तर please select your vehicle type as per R C book, जर इथं येत नसेल तर आर सी बुकनुसार तुम्ही तो निवडायचा आहे. व्हेकल क्लास ते देखील ऑटोमॅटिकली येत असतं, जर आलं नाही तर तिथं तुम्ही ते निवडू शकता. त्यानंतर फ्युएल टाईप ते देखील तिथं ऑटोमॅटिकलीच येत असतं, जर आलं नाही ते देखील तुम्हाला निवडायचा पर्याय होऊ शकतो. तर इथं पेट्रोल ऑब्लिक काय जे असेल तो पर्याय आलेला होता. त्यानंतर इंजिन टाईप, <clears throat> आता इंजिन टाईप निवडत असताना ज्यावर त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते बी एस वन आहे, बी एस टू आहे, बी एस थ्री आहे का बी एस फोर आहे, असे तुमचं व्हेकल नेमकी कोणत्या टाईपचं इंजिन आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये कोणतंच नसेल तर तिथं खाली एक पर्याय देखील असतो का यापैकी कोणतंच नाही, not applicable वगैरे असे पर्याय असतात तिथं खाली, मग तो देखील पर्याय तुम्ही निवडू शकता. जर तुम्ही तुमचं इंजिनचा टाईप दिलेल्या इंजिनच्या टाईपपैकी नसेल तर यापैकी कोणता नाही असा टाईप एक पर्याय तिथं असतो तर तो निवडू शकता. रजिस्टर व्हेकल ओनर नेम, आता आर सी बुकवरती म्हणजे जी जे वाहनाचं हे करिता तुमचं चाललेलं आहे तर त्याकरिता आर सी बुकवरती ज्या ज्याचं नाव आहे त्याचंच नाव इथं तुम्हाला <coughs> समाविष्ट करायचंय. रजिस्टर्ड व्हेकल ओनर नेम, त्या मालकाचं नाव ज्याचं ते वाहन आहे त्याचं. आणि त्यानंतर बिलिंग स्टेट, तर आपण महाराष्ट्र करता हे बघतोय तर इथं <coughs> सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला स्टेट निवडायची. एम क्लिक केल्यानंतर तिथं महाराष्ट्र वगैरे एमचे स्टेट येतात, तर महाराष्ट्र निवडून घ्यायचं आणि नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट your nearest city, तुमच्या जवळची सिटी कोणती, तर तुमच्या जवळची सिटी तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही निवडू शकता. याला कदाचित तुमचं तुम्ही गावी राहत असाल ती सगळी तुम्ही माहिती लिहिली, पण आता सध्या तुम्ही <clears throat> एखाद्या वेगळ्या शहरामध्ये राहताय तर तिथलं शहर सुद्धा तुम्ही निवडू शकता. Nearest city, please select your nearest city from the list. मग तिथं तुमच्या जवळचं शहर कोणतं आहे ते शोधून पाहायचं, त्याच्यामध्ये काय जे असेल ते तिथं शोधा, तुम्हाला ऑटोमॅटिकली भेटेल. मग तुमच्या जवळचं शहर शोधल्यानंतर select your nearest dealer or H S R P centre, म्हणजे तुमच्या जवळचा जो डीलर ज्याची नोंदणी झालेली आहे किंवा जो H S R P centre जे आहे त्या शहरातलं, तर त्या सर्वांचे त्या सेंटरचे नावं इथे येतात. मग ती सेंटरचे नावं तुम्ही पाहून घ्यायचं. मग तुमच्या घराच्या जवळ कोणतं सेंटर असेल किंवा तुम्हाला जे कन्व्हिनियंट सेंटर असेल ते सेंटर तुम्ही तिथं सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर choose your prefer appointment date, मग तिथं <clears throat> यावरती क्लिक केलं काही कॅलेंडर ओपन होतं. कॅलेंडर ओपन झाल्यानंतर तिथं तुम्हाला तारखा पाहायला मिळतात. आता काही तारखा या ऑलरेडी हाईड झालेल्या असतात, त्याच्यावरती तुम्ही त्या तारखांवरती क्लिक केलं तरी काही ओपन होत नाही किंवा ती सिलेक्ट होत नाही, ती तारीख निवडली जात नाही. याचा अर्थ ते ते स्लॉट ऑलरेडी फिल पूर्ण झालेले आहे, त्या तारखा ऑलरेडी बुक झालेल्या आहे. मग कोणत्या तारखा तिथं अवेलेबल आहे की ज्या तारखेवरती क्लिक केल्यानंतर ती सिलेक्ट होत असेल <clears throat> तर ती तारीख तुम्हाला निवडायची. तर ते ऑटोमॅटिकली बोल्ड कलरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं, वेगळा कलर वगैरे पाहायला मिळतं, तिथं अनहाईड झालेले असतात. आणि ती तारीख निवडली का तिथं choose your preferred appointment slot, मग तिथं परत स्लॉट निवडावे लागतात. तारीख निवडली का त्या तारखेला कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला ती <clears throat> नंबर प्लेट बसवायची, मग सकाळ, दुपार, संध्याकाळ असे वेगवेगळे टाइम तिथं दिलेले असतात. मग तुम्हाला त्या तारखेला कोणत्या वेळेला जमू शकतं, काही सर्व्हिसमधील व्यक्ती असतील तर त्यांना सकाळी किंवा संध्याकाळी जमतात, काहींना दुपारी जमू शकतात. तर तुमचा तुम्हाला जो टाइम झोन कन्व्हिनियंट वाटतोय त्या तारखेला तो टाइम झोन तुम्ही निवडायचा. जो स्लॉट कधी कधी त्या तारखेला काही स्लॉट ऑलरेडी बुक झालेले असतात <clears throat> तर ते स्लॉटचे तिथं झिरो येतं. आता इथं तीन स्लॉट अवेलेबल म्हणजे आणखी तीन व्यक्ती तिथं नंबर त्या दिवशी त्या टाइम झोनमध्ये येऊ शकतात नंबर प्लेट बसवायला. तर तो टाइम झोन तुम्हाला निवडायचा आहे तुमचा कन्व्हिनियंटनुसार. आणि नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर <clears throat> एक पेमेंटचा पर्याय येतो पुढं, पेमेंट. मग पेमेंट तुम्हाला करायचं आहे. पेमेंट करत असताना तुम्ही debit card, U P I, तुमचं क्रेडिट कार्ड असे भरपूर पर्याय आहेत तिथं पेमेंट करण्यासाठी. मग साधं सोपं तुमच्याकडं मोबाईल असेल, फोनपे गुगल पे जर असेल तर तिथं यू पी आयवरती क्लिक केलं, यू पी आय निवडलं का तिथे एक बारकोड येतो. तो बारकोड असा थोडासा अस्पष्ट असतो, त्याच्यावरती शो म्हटलं का तो बारकोड स्पष्ट होतो. <clears throat> स्पष्ट दिसायला लागला का तुमच्या मोबाईलमधील फोनपे किंवा गुगल पेचं जो तुम्ही क्यू आर कोड स्कॅनर असतं ते त्याच्यावरती क्लिक केलं, जसं दुकानात गेल्यानंतर तुम्ही पेमेंट करतात फोनपे गुगल पेद्वारे, त्या तिथे तिथे जो स्कॅनर ठेवलेला असतो तो तुम्ही स्कॅन करतात, तसंच तिथे तो जो तुम्ही यू पी आय पर्याय निवडला का बारकोड दिसेल, त्या बारकोडवरती तो सुरुवातीला अस्पष्ट असतो, त्यावरती क्लिक केलं का तो शो होतो, म्हणजे स्पष्ट दिसतो. मग तुम्ही फोनपे गुगल पेच्या मार्फत ते स्कॅन करायचं. स्कॅन केलं का लगेच तुमच्या मोबाईलवरती दिसेल का किती फी आहे. तर <clears throat> two व्हीलरकरिता कमी फी आहे, जवळपास आता पाचशेच्या वरती काहीतरी फी आहे, आणि फोर व्हीलरकरिता आठशे त्या नऊशेच्या दरम्यान ती फी आहे, ती तुम्हाला दिसेल. जी काय आहे ती फी तुम्हाला ॲक्युरेट तिथं पाहायला मिळेल, कारण आता आपण आता व्हिडिओ बनवतोय, भविष्यामध्ये ती वेगळी पण फी असू शकते. ते तिथं जी काही फी असेल तुम्हाला ती पाहायला मिळेल. <clears throat> आणि मग त्यावरती फोनपे गुगल पेद्वारे तुम्ही पेमेंट केलं का लगेच या ठिकाणी वेबसाईटवरती अशी एक रिसीट जनरेट होते. मग त्या रिसीटमध्ये सर्व तुमचं कधी तुम तुम्हाला कुठं जो डीलर निवडलेला आहे, जे सेंटर निवडलेलं आहे त्याचं नाव दिसतं, तिथला मोबाईल नंबर दिसतो, ही जी तुम्हाला पावती मिळालेली आहे ती पावती किती दिवस व्हॅलिड आहे त्याची देखील तारीख उल्लेख असतो त्यामध्ये, ही किती दिवस व्हॅलिड असणार आहे. तर अशा पद्धतीने <clears throat> ही ती पावती घेऊन जायचं. त्याच्या खाली सर्व नोंदणी दिलेल्या असत्या, काही त्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत, त्या इन्स्ट्रक्शन काळजीपूर्वक वाचायच्या आणि मग ती पावती आणि आर सी बुक घेऊन ज्या दिवशी तुम्ही तो टाइम स्लॉट निवडलेला आहे त्या तारखेला त्या वेळेमध्ये तुमचं वाहन ही जी रिसीट आहे म्हणजे जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरती तुमचं सही करावी लागते, खाली कस्टमर सिग्नेचर अँड डेट, तिथं डेट पण टाकावी लागते, सही करायची असते. आणि मग ती जी रिसीट, त्यानंतर तुमचं आर सी बुक असेल आणि तुमचं वाहन असेल, आर सी बुकची तुम्ही झेरॉक्स सोबत वाटलंच तर घेऊन जाऊ शकता किंवा ते जे सेंटर असेल त्यांना विचारून घेऊ शकता फोन नंबर मार्फत का तुमची नंबर प्लेट आलेली आहे का, आणि आर सी बुक ओरिजिनल घेऊन येऊ की काहींकडे जर ओरिजिनल अवेलेबल नसेल, कुठं दुसरीकडे असेल तर झेरॉक्स घेऊन आलं तर चालेल का, तर तुम्ही त्या सेंटरला विचारून घेऊ शकता. तर तुमचं आर सी बुक घेऊन जायचे आणि तुमचं वाहन आणि हे ॲप्लिकेशन घेऊन जायचं. त्या वेळेमध्ये तिथं गेल्यानंतर तुम्हाला ती नंबर प्लेट बसवून दिली जाईल. त्याचे एक्स्ट्रा पे करायचं नाही असं त्या ठिकाणी त्या ॲप्लिकेशनवरती उल्लेख केलेला असतो का तुम्ही इतर काही पे करायचं नाही, तुम्ही ऑनलाईन सर्व पेमेंट केलेलं आहे. अशा पद्धतीने तुमच्या वाहनाला त्या सेंटरवरती जाऊन ते नंबर प्लेट बसवून देतात. त्यांच्याकडे त्या number plate R T O कार्यालयाकडून येत असतात. जेव्हा त्यांच्याकडे येतील त्यानंतर तुम्हाला त्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी जी तारीख निवडली, जो स्लॉट निवडला आहे त्या दिवशी जाऊन तुम्ही तुमचं वाहन घेऊन या तुमच्या नंबर प्लेट ज्या आहेत त्या बसवू शकता. अत्यंत साधी सोपी प्रक्रिया आहे. याच्यामुळे आपलं वाहन जे आहे त्याला सिक्युरिटी ही प्राप्त होत असते आणि भविष्यामध्ये कुठेही तुम्ही बाहेर फॅमिलीसह प्रवास जर करत असाल तर <clears throat> कोणत्याही ट्रॅफिक पोलीस असेल किंवा इतर कुणीही त्या ठिकाणी अडवण्याचा प्रश्न राहणार नाही, तुम्हाला दंड भरण्याचा प्रश्न तयार होणार नाही. तर त्याकरिता आता सर्वच वाहनांना ही स कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. अत्यंत साधी प्रक्रिया आहे. तर आपल्याला ही माहिती अशीच इतर देखील कुणाला ज्यांना माहिती नसेल त्यांच्या प्रती पर्यंत जरी पोच झाली त्यांना देखील या माहितीचा उपयोग हा होऊ शकतो. धन्यवाद.